नमस्कार मंडळी, चला तर आज आपण झणझणीत अशी अंडाकरी करूया. ती घरगुती मोजक्या साहित्यात, जास्त पसारा न करता. ही अंडाकरी तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, तसेच तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. तर आता सुरुवातीला इथे मी 8 ते 10 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि अंडी उकडत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे वरची जी टरफल आहेत ती पटकन निघली जातात. आणि आता ही सर्व अंडी आपल्याला अशी उभ्या साईजमध्ये कट करून घ्यायची आहेत. आवडीनुसार तुम्ही असं वरून फक्त असं चिरा देऊनही घेऊ शकता. आणि आता वाटण्यासाठी ते मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुकं आणि आता हे आपण कट करून घेऊयात. तुम्ही ते खोबरं असं किसूनही घेऊ शकता आणि तुम्हाला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि आता हे कांदे आपल्याला असे मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आणि एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे, सोलून घेऊयात आपण. इथे तुम्ही अद्रक लसूणची पेस्टही घेऊ शकता. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आपल्याला इथे. आणि वाटणाला छान असं दाटसरपणा येण्यासाठी थोडंसं डाळ घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून खोबरं छान भाजून घेऊयात आणि याचमध्ये आता डाळ टाकून थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. डाळ लगेचच भाजलं जातं, काढून घेऊयात. आणि आता कांदाही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, थोडासा असा कच्चा वास जातो कांद्याचा. आणि आता काढून घेऊयात आणि हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि थोडंसं मीठ घालून छान असं वाटण करून घ्यायचं आणि बारीक होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि आता पॅनमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे मोठे तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता कट करून घेतलेली अंडी अशी तळून घ्यायची आहेत आपल्याला, तेलामध्ये फ्राय करून घ्यायची हलकीशी या पद्धतीने. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिटातही अंडी आपली छान अशी परतली जातात या पद्धतीने. थोडासा असा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायची. आणि आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर मसाल्यामध्ये हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, घरगुती काळं तिखट, गरम मसाला आणि थोडासा इथे मी चिकन मसालाही टाकलेला आहे. आणि आता मसाला खाली असं तेलामध्ये करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून लगेचच आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आणि मसाला टाकल्यानंतर बारीक गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचा आहे, नाहीतर मसाला असं खाली जळला जातो. तर आता बारीक करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता हे वाटण आपल्याला छान असं कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्हाला दावते, इथे तुम्हाला आवडत असल्यास अजून कोणते मसाले तुम्ही ॲडही करू शकता. आणि आता वाटणाला छान असं कडेने तेल सुटू लागलेलं आहे. तर आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळे छान असं कटही येतो आपल्या भाजीला आणि चवही खूप छान लागते. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे गरम आणि थोडीशी उकळी आल्यानंतर आता यामध्ये ही अंडी टाकून घ्यायची आहेत.
आणि छान चव येण्यासाठी इथे मी थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. तर आता झाकण ठेवून आपल्याला फक्त 5 मिनटे एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण आपण सर्व साहित्य भाजून पूर्ण वाटून घेतलेलं होतं आणि नंतर तेलामध्ये छान असं परतलं होतं. तर 5 मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूया. तर हे पहा, छान असा कट आलेला आहे आणि आता वरून बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी ग्रेव्ही छान अशी दाटसर बनवलेली आहे. तुम्हाला पातळ हवी असल्यास तुम्ही अजून पाणी यामध्ये ॲड करू शकता. आणि आता काढून घेऊयात आपण ही अंडा करी. तर या पद्धतीने ही अंडा करी घरी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.